महाराष्ट्र राज्य महसूल सेवक अर्थात कोतवाल संघटनेच्या वतीनं त्र्यंबकेश्वर तालुक्यात एकदिवसीय लक्षवेधी काम बंद आंदोलन करण्यात आले. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी दर्जा मिळावा या प्रमुख मागणीसाठी राज्य संघटनेच्या आवाहनानुसार हे आंदोलन राबवण्यात आले. राज्य संघटनेने यापूर्वीच बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा दिला असून या अंतर्गत प्रत्येक तालुक्यात एकदिवसीय लक्षवेधी धरणे घेण्यात आले. या आंदोलनाद्वारे शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न होतो आहे. महसूल विभाग हा शासनाचा सगळ्यात महत्त्वाचा विभाग असून जिल्हाधिकारी ते महसूल सेवक या पातळीवर कार्यरत असतो. महसुली कामकाजाबरोबर विविध प्रमाणपत्रे देणे, कृषी गटांना शासकीय योजना पोचवणे, अभियान मोहिमा, टंचाई, आपत्ती व्यवस्थापन, जनगणना, निवडणुका, राजशिष्टाचार आदी अनेक जबाबदाऱ्या महसूल विभाग पार पडतो आणि त्यामुळे हा विभाग सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन गरजांशी थेट निगडीत आहे. या जबाबदाऱ्या प्रचंड असून देखील कोतवालांना अद्याप चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात आलेला नाही. शासनाने तातडीनं आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा बेमुदत आंदोलन उभारलं जाईल असा इशारा संघटनेनं दिला आहे. या आंदोलनादरम्यान निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. या प्रसंगी विभागीय अध्यक्ष आणि राज्य प्रवक्ते गंगाराम गोरे, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष चंदर चितेकर, संपत बेंडकोळी, निवृत्ती आंबेकर, विष्णू उतरणे, नामदेव भोई, ज्येष्ठ मार्गदर्शक रतन भालेराव, प्रकाश बाग, रमेश घाटाळ, विष्णू भोई, सुदर्शन मेरंदे, सीताराम पोटिंदे आदींसह मोठ्या संख्येनं महसूल सेवक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.